घरात काय न्याला होय का? त्यांना काय माहिती? तुवा पण नाही ना माझा आणलेला. होय ना?
सकाळ सकाळ शुभ सकाळ मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये थेट स्वर्गनगर कोकणातून कोकणकर RG सोबत आपल्या कोकणकर RG Vlogs या चॅनलवरती सगळ्यांचं सकाळ सकाळ स्वागत आहे. मित्रांनो, आज सकाळीच सुरू केलं कामाला आणि रात्री गेलो होतो खेकडे पकडायला शुभमच्या इकडं. आणि खाली तीन कांड्या झाल्या खाली, इथे एक चौथी केली आता इथं. बघा सकाळचं वातावरण हे एक झाले आता. आणि म्हटलं रिद्धू चहा घेऊन आला. ती बावचा पण हे करत होतं. बावचा माहिती आहे, बावच्याची भाजी तुम्ही खात असाल ना. हे बघा इकडं चहा घेतात आईने. चहा कोणाला वाटून ठेवलं?
आई
घरे घे, घरे बाय.
गरे हा हे
घरं पण आहे
हे बघ डबा खोल.
बघ, ती तुलाच आहे ती.
घराची भाजी. चहा नको घेऊ.
बघ तू, तुला चाय किती आहे घे.
भरून गेलं का डबा? गद्दून आणला.
रिद्धून घराची भाजी आणला. इकडे बघा. कधी बनवली होती? हां, सकाळच या
सकाळी.
बिया चांगली होती.
बिया पचपचीत आहे ते गराचे का
घराची भाजी खायला या सकाळ सकाळच. आई तिकडे बावच्या पेरते. रिद्धून आणला चहा आणि मध्येच गायब झालं. निघून बघा किती लागते सकाळी. 11 वाजले सकाळचे, जामून लागते. मागच्या वेळी तुम्ही बघितलं असेल पेरणीचा,
अगं ताई सारी कुठे जाते? मला जय दिसते बघ.
तर मग दाखवतो.
पत्तू पत्तू आहे ती बघ.
ते पेरणीला आलो होतो ना आपण, आपला व्हिडिओ होता पेरणीचा. आता बघा रुजले भात, बघा भात रुजले तिकडं पण इकडं पण रुजले.
भरला होता
खाली हिरवं हिरवं दिसतंय ना, तिकडे भात पेरलंय सगळं. नाही आमचं नाही, सगळ्यांचं वेगळं आहे. इथं दोन कांड्याला असतात सगळे इकडं. ऊन बघायला लागतं इथं. एक पावसाची सर असते तर जरा बरं झालं असतं, पण पाऊसच नाही लागत.
सकाळी लागला ना.
सकाळी जरासा लागला तर काय, आता पाहिजे होता हळूहळू थोडा थोडा.
या घे या बाई.
ऊन लागलं की जमीन अजून आकसत जाते, सुकत जाते, नांगर लागत नाही मग.
हा या ही बघा.
कोण?
इकडे पण बघा किती कांडा आहेत त्या. पावसाळ्यात आहे ना, शेती लागल्याच्या नंतर ड्रोन उडवायचा आहे मला. गेल्या वर्षी नाही भेटला उडवायला, ह्या वर्षी जरूर उडवायचा, कारण सगळे हिरवगार असतं इकडं आणि तिकडं आणि मध्ये सगळी घरं. वरून जर दिसला ना तर समजेल तुम्हाला. इकडून इकडून सगळं हिरवगार. आ होय होय, इकडून सगळं हिरवगार आणि मध्येच घरं, एकदम भारी. हा बैल लय मस्ती करतो. आणि मागच्या व्हिडिओमध्ये कमेंट आली होती की तुमचे दोन बैल राजा रवी कुठे आहेत. राजा रवी तुम्हाला दाखवेन व्हिडिओमध्ये, आहेत घरीच, पण आता कसं वयाप्रमाणे थांबावं लागतं त्यांना. त्यांना पण मध्ये मध्ये बांधणार आहे, बघितलं बेरीला हलका असतं तेव्हा बघूया बांधून, पण आता फोडीला नाही कारण त्यांचं पण वय झालं, त्याच्यामुळं मग नाही त्यांना बांधलेलं आम्ही. म्हणून हे बैल जरा तणतणीत आहे, यांना बांधलेलं. राजा रवी आता म्हातारे झाले. व्हिडिओत मी तुम्हाला दाखवेन त्यांना दोघांना. आता ह्या अजून 4 कांदाला करायच्या, 1 2 3 4. आता दुपारपर्यंत ही वली एक, ही मोठी आहे ना, हिला वेल जाईल. आता 11:30 झाले आता बरोबर, तर ही वयपर्यंत वाचतील, तासभर पण झालेला. बैलमध्ये मध्ये मस्ती करतात, काय करणार, एकटाच आहे ना नागराला. बाबा गेलं घरी आता, नागरी अजून आलाय ना आमच्या कामावर. नागरी आल्यावर टेन्शन नाही, पण आता हाय तेव्हा करायला काय आहे. म्हणून फोड झाल्याच्या नंतर परत मुंबईला एक फेरी आहे, तोपर्यंत या दोघांसोबत आपण चालूया. जाऊया ना रे यांना सोबत, हां साथ द्या ना दोघांनी. हां यावर्षी शेतीसाठी दोघांची साथ असेल ना? अरे हां हां होय बोलतो. तर चला सुरुवात करूया. कॅमेरा धरायला पण कोणी नाही, मी एकटाच किती करू, म्हणून काम करायचं, थोडं थांबायचं, थोडे व्हिडिओ करायचे. असा आपला शेतावरील आजचा दिवस आहे. घरी खेकडा आणून दिला, आजीबाई खेकड्याचा रस्सा बनवीत असेल. आता मी इकडे काम असेल त्याच्यामुळे व्हिडिओ करायला गावणार नाही. त्याच्यानंतर नेक्स्ट टाईमला परत कधी खेकडा आणू ना तेव्हा व्हिडिओ नक्की करू आपण. आधी काम.
बघ या या बाय या बाय.
बरोबर 12 वाजलेले आहेत आणि हा त्याला खणून झालेला आहे नांगरून आणि आता बैल सोडलेला आहे आम्ही. परत संध्याकाळी यायचा 1 2 3 त्या संध्याकाळनंतर करू. एकदम पण एवढं काम नको, सावकाश सावकाश काम करायचं एकदम गंमतशीर आहे ना. काय कुदलं इथे ठेवा, कुदली कशा घेता बाय. 1 2 3 संध्याकाळी, त्याच्यानंतर मग मावलं उद्या. बैल सोडलेला आहेत, बैल आता घरी घेऊन जायचं. मित्रांनो दुपारचे वाजलेत 1:30 वाजलाय. कामातून मगाशी आलो आम्ही आणि परत संध्याकाळी जायचंच आहे. आणि आजीबाई जेवायला वाढते. काय बनवलं आज?
दाखवतो.
दाखवते बोलते. चला मी खेकडा पकडायला गेलो होतो नदीमध्ये, तर मस्तपैकी आजीने खेकड्याचा रस्सा बनवला होता. हे बघा, डेंगा ते डेंगा, एक डेंगा ते डेंगा, बापा डेंगा. ताई पाणी सुटेल तोंडाला ताईच्या. हा मोठा दे, ताईच्या तोंडाला पाणी सुटेल बघितल्यानंतर.
ताईला दाखव.
बस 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 आधी भाकरी आहे, कुर्ल्याचा डेंगा आहे मस्तपैकी, इकडं फणसाची भाजी आहे आणि इकडं सुकट पण आहे. दे थंड. बघा या मस्तपैकी जेवायला. दुपारचं परत संध्याकाळी जायचंच आहे. आम्ही कामास गेलो होतो त्याच्यामुळे मग व्हिडिओ करायला भेटला नाही. नेक्स्ट टायमाला परत आणून त्या आपण खेकड्यांचा व्हिडिओ करू मस्तपैकी बनवताना.
हम्म.
हां <laughs> भरपूर दिवस आहे हे ना दिलं साहेब बनवून खाऊ नाही
काय घावणं बनवूया.
बनवूया ना. बघा आमचा गॅस. या जेवायला, जेवूया, त्याच्यानंतर परत जायचं संध्याकाळी. 3 कांड्याला राहिल्यात. या जेवूया आधी, त्याच्यानंतर मग बोलू जेवून. मंडळी संध्याकाळचे 4:30 वाजलेत. झोपलो होतो, उठलो तर बघतो तर पाऊस लागतोय, त्याच्यामुळे मग बैल नाही बांधलेले आम्ही.
ती झाडू मार.
म्हटलं उद्या सकाळी बांधूया. पाऊस लागला तर परत मग भिजायला होणार आणि चिखल होईल, त्याच्यामुळे मग आता पोळीला चिखल जायला चालत नाही, आपला बेरीला चालतो, पोळीला चिखल नाही झाला पाहिजे.
चिखल होय.
आणि आजीबाई चाय घेऊन आले, गरमागरम चहा.
चहा.
पाऊस लागतो आणि चहा प्यायला. भाव पण आहे बघा, आणि रिद्दू आलाय मस्तपैकी. पावसाचा आनंद घेत घेत गरमागरम चहा पिऊया मस्तपैकी एकदम. ए आमच्याकडे आणा, ए आमच्याकडे घेऊन या. ते बघा दोघं जण आहे ना, भाऊ बहीण पाणी घेऊन येतात ते खालून दोघंच. या मस्तपैकी गरमागरम चहा चेवून आणू दोघावाच.
राजा रवी ना अजून अरे चांगली नाही वाटत.
बिस्किट पण आणलं ना.
हं.
चांगले.
चांगलं ना मला वाटतं. तू दुसरी ती घेत तर मग खारे थांबा आमचा आधी हा.
दुसरी घे जा, दुसरी आण जा ती. मोनॅको हा चांगले आहे, मस्त. या
हा काय वाटतं घशात काय नाही जा.
जा. हा मस्तपैकी चहा प्यायला या गरमागरम, पावसाचा आनंद घेत घेत. पाऊस सुरू झाला, मग काय करणार, बेन नाही बांधलेले, उद्या बांधू सकाळी बेन. या थोडीशी चहा पितो, जास्त नाही, काही जरी आपले मन लागलं तर, आता नाही पियाचे.
काय 5 रुपये वर आधी काय दिलं दे काय तरी का बिस्किटचा पुडा.
पावसाची सुरुवात झालेली आहे आणि इकडं आजीबाई जेवणाची तयारी करते, संध्याकाळच्या तांदूळ नीट करते. तर आता लाईट जायच्या अगोदरही तांदूळ साफ करून ठेवते. लाईट गेली की ते कावरी बावरी होते. <laughs> असते.
तुझा काय?
<laughs> अरे हो, तिला झोपत नाही, मग झोप नाही येत, ते लाईट पाहिजे. लाईट गेले की कावरी बावरी, झोप नाही येत.
चांगलं पण नाही.
दिसत आहे का आतमध्ये?
हम्म हम्म.
दिसतंय आतमध्ये है ना? पाऊस पाऊस पाऊस. मागच्या व्हिडिओमध्ये आहे ना, कोणीतरी कमेंट केलेली की ते पांढरा आणि तांबडा बैल दिसत नाही, सॉरी काला आणि तांबडा बैल दिसत नाही, राजा रवी. तर राजा रवी बघा वाढत असं दाखवतो तुम्हाला. आता त्यांचं पण वय झालं, त्याच्यामुळे त्यांना बांधत नाही आम्ही. आता मध्ये बांधणार होतो. हे बघा राजा रवी बघा, हे बघा मस्तपैकी आपल्या वाड्यात आहेत हा रवी आणि हा राजा. यांना पण बांधणार आहे मध्ये मध्ये, तर कधी माहिती आहे काय, बेराला बांधणार त्यांना, तेव्हा हलका असतं. आणि आता हिरवगार पाला भेटला ना की अजून त्यांची तब्येत सुधरेल थोडी. हे बघा दोघे, हे दोन बैल आहेत ते राजा रवी आपले. हा राजा आहे. राजा इकडं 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 बघ, या इथे इथे इकडं बघ. हा बघा हा राजा आहे आणि हा रवी. हे दोन बैल आपले, दोन बैल आहेत अजून. हे पण अजून पण नांगरू शकतात माहिती आहे काय, पण आम्ही त्यांना नाही दमवत. हे बघा पाऊस पडतोय, फणस अजून आहेत तिकडे इकडे. संध्याकाळचं वातावरण आहे गावाचं, पावसाचं काही ठरले नाही, कधी पण पडतंय. काय बघा हे कवाड आहे इकडे बांधलेली, ही सलटी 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 माहिती आहे काय तुम्हाला? माहिती असेल तर. असं सगळं आहे म्हणजे, असं सगळं असतं गावचं वातावरण. काय सांगू तुम्हाला आता.
एक व्हिडिओमध्ये दाखवणं आणि रियालिटी, मी असं हे नाही ठरवून वगैरे काय नसतं, आपलं रिअल ते रिअलच असतं, ओरिजिनल दाखवायचं लोकांसमोर काही असं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा मित्रांनो. छोटासा होता, नाही गेलो दुपारनंतर बैल बांधायचं होतं, नाही बांधलेलं. आणि आजीचा पण तो एक व्हिडिओ बनवायचा <laughs> राहून गेला, कारण मी नव्हतो इथं, आपलं कामच होतं. आपलं खेकड्यांचा रस्सा बनवला होता तो एकदम भारी झणझणीत झाला होता. तुमच्या पण तोंडाला पाणी सुटलं असेल. खेकडे म्हटल्यावरती जीव की प्राण आहे. वर्षातून एकदा ते आपण हे खाडीतले खातो ते वेगळे, पण गावठी खेकडे ते गावठी खेकडे भाई, एक नंबर. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवरती नवे चॅनल सबस्क्राईब करा आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आतासाठी टाटा बाय बाय. लगे राव कोकणकर RG के साथ. सगळ्यांना घर बसल्या कोकण दर्शन. असेच आपल्या आता शेतीचेच व्हिडिओ जास्त येतील, फिरायला जाऊ ते वेगळेच. चला टाटा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. उद्या सकाळी जायचं आहे परत तिथंच, आणि त्याचा पण व्हिडिओ येईल. आणि व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो, कारण एक कमेंट मला तरी बरं वाटेल का हा लोकांना चांगला पोचवतो मी हे लोकांपर्यंत. चला टाटा बाय बाय.